नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आता सध्या आपले मराठी सण चालू झालेले आहे, त्यामध्ये गणपती महोत्सव आपला चालू झालेला आहे. तर खास आज तुमच्यासाठी मी एकदम स्पेशल अशी गाडी घेऊन आलेलो आहे. भरपूर अ, लोकांनी कमेंटमध्ये केलं की सर तुम्ही डिझेल Ertiga घेऊन या, डिझेल Ertiga घेऊन या. गाड्या भरपूर प्रमाणात मिळत आहे, पण चांगल्या शोरूम हिस्ट्रीवाल्या गाड्या मिळत नव्हत्या, त्यामुळं मी काही गाडी घेऊन आलेलो नव्हतो. पण आज तुमच्यासाठी मॉडेल दोन हजार चौदाची सिल्वर कलरमध्ये आणि एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी घेऊन आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि आपल्याकडे अशा बऱ्याच प्रमाणात अ, मारुती सुझुकीच्या गाड्या अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला वॅगनर, सॅलेरिओ, सियाज, ब्रिझा अशा भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक उपलब्ध आहे. तर आज ज्या गाडीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवणार आहे तर ती मारुती सुझुकी Ertiga असणार आहे. व्ही डी I model दोन हजार चौदाचा असणार आहे. गाडी पूर्णपणे शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली असणार आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नसणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तो लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. तर ओके, तर मित्रांनो आज जी गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तर ती तुम्ही पाहू शकताय, Maruti Suzuki Ertiga V D I model दोन हजार चौदाची गाडी घेऊन आलेलो आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो नंबर आहे तुम्ही पाहू शकताय, एम एच बारा के जे नव्वद बहात्तर नंबरची गाडी आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये गाडी पाहू शकता, एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पूर्णपणे शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली आहे. गाडीचा तुम्हाला मी पूर्णपणे नंबर दिलेला आहे, तुम्ही कोणत्याही शोरूमला जाऊन या गाडीची हिस्ट्री चेक करू शकता, मगच तुम्ही व्यवहार करायचा आहे. गाडी पूर्णपणे सील टू सील आहे, एकही गाडीचा पार्ट चेंज नाही आहे. तर तुम्हाला पूर्ण गाडी दाखवणार आहे मी, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण गाडी पाहू शकताय. ही साईड पाहू शकताय तुम्ही, गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग झालेलं नाही. गाडीचा जो डोर आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे असा सील टू सील असा डोर आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. बॅक साईड डोअर पण तुम्ही पाहू शकताय, एकदम क्लीन असा डोर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला आपण स्पेशल एडिशन वगैरे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे टायर आहे तर ते टायर साठ ते सत्तर टक्के चांगल्या कंडिशनमध्ये घेऊन टायरलाही खर्च करायचा नाही आहे. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो.
गाडीची डिक्की वगैरे तुम्ही पाहू शकताय, एकदम क्लीन अशी गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीचं जे मॉडेल आहे ते तुम्ही पाहू शकता. Ertiga V D I diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला ए बी एस सिस्टम दिलेला आहे, अँटी ब्रेक सिस्टम असतो. नेक्स्ट जी तुम्ही साईड पाहू शकताय, गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. हे डोअर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे इंटर आहे ते पण तुम्ही पाहू शकता. एकदम क्लीन क्लीन असं इंटेरियर आहे. कुठेही सीट वगैरे वगैरे फाटलेले वगैरे नाही आहे. कुठेही नवीन सीट कवर टाकण्याची गरज नाही आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहेत त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय आतमध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. ऑल पॉवर विंडो दिलेले आहे गाडीला. गाडीला कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये पाहू शकताय. ऑटो मिरर आहे, चारही पॉवर विंडो आहे त्यामध्ये आणि एकदम क्लीन असं इंटेरियर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचे जे शोरूम रेकॉर्डला जे किलोमीटर झालेले आहे तर ते किलोमीटर त्र्याण्णव हजार किलोमीटर झालेले आहे. तर गाडीचा नंबर असल्यामुळं तुम्ही कोणत्याही शोरूमला जाऊन या गाडीची हिस्ट्री चेक करू शकता. पूर्णपणे व्हिडिओमध्ये जे मी सांगितलेलं आहे ते पूर्णपणे ओरिजिनल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पण ओरिजिनल आहे. एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही खर्चटलेलं वगैरे नाही आहे. गाडीची जी टायरची कंडिशन ती पण तुम्ही पाहू शकता. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, एकदम अशा टॉप अशी कंडिशनमधली गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर साडेसहा लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये फुल अँड फायनल जी आपली ऑफर असणार आहे तर ती सव्वा सहा लाख रुपये असणार आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती पाच लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र करून देणार आहे आणि कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामध्ये तुम त्यामध्ये ज्या बँकांचा समावेश असणार आहे तर त्या Equitas small finance bank, you small finance bank या बँकांचा पण समावेश असणार आहे. आणि आपल्याकडे पूर्णपणे फायनान्स सुविधा पण उपलब्ध आहे कमीत कमी व्याजदरामध्ये आणि ऑल महाराष्ट्र आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देतो. तर मित्रांनो, तर आपला जो पत्ता आहे तर तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपला जो अहिल्यानगरचा जो रोड आहे त्या रोडला एक खेटून एक पुणे बायपास आहे आणि त्या पुणे बायपासलाच खेटून तुम्ही पाहू शकता आपलं शोरूमचं नाव आहे कलावती मोटर्स. इथं आपलं शोरूम आहे. तर एक वेळ तुम्ही शोरूमला व्हिजिट करा, आपल्या स्वप्नातील तुम्हाला गाडी मिळून जाणार आहे. हीच नाही तर भरपूर प्रमाणात आपल्याकडे आता स्टॉक उपलब्ध आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.